हेरवाडच्या चिंगुबाई माने यांचा 91वा वाढदिवस साजरा. माने परिवाराने जीवाभावाची नाती जपली. आमदार डॉक्टर अशोकराव माने. येथील ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या आत्या श्रीमती चिंगुबाई बापू माने हेरवाडकर यांचा 91वा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. निमित्त वाढदिवसाचे आणि कौटुंबिक जिव्हाळा जपण्याचे. या विशेष कार्यक्रमात ज्येष्ठ बहीण भावांचा सत्कार, कराओके गीत मैफिल, बर्थडे केक आणि मनोगतातून व्यक्त झालेल्या आठवणी, हरवलेले क्षण, भावभावना व्यक्त होताच अनेकांना अश्रू लपवता आले नाहीत. एकमेकांबद्दल मतभेद विसरून कौटुंबिक जिव्हाळा व नात्यांची वीण घट्ट करणाऱ्या संदेशपर कार्यक्रमाने उपस्थित भावूक झाले. येथील माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने स्मृतिविचार मंच व माहेर परिवार शिरोळतर्फे आयोजित कार्यक्रमात श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील व आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते हेरवाड येथील श्रीमती चिंगुबाई बापू माने यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. आदर्श माता फुलाबाई श्रीपती माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांनी स्वागत केलं. यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, कैलासवासी श्रीपती माने व त्यांच्या कुटुंबियांनी जीवाभावाची नाती जपली आहेत. या कुटुंबातील मी एक सदस्य असल्याने हे सर्व जाणतो. स्वतः कष्ट सोसून माहेर शिरोळ आणि सासर हेरवाड या दोन्ही परिवारासह संपूर्ण आप्तेष्टांची प्रेमाने नाती जपल्याबद्दल चिंगुबाई माने व परिवाराविषयी अभिमान वाटतो. गणपतराव पाटील म्हणाले, समाजातील कौटुंबिक नात्यांमध्ये जिव्हाळा कमी होत आहे. अशा परिस्थितीत माने परिवाराने वाढदिवसाच्या कार्यक्रमातून चांगुलपणाच्या विचारांची दृष्टी देण्याचा प्रयत्न केला असून हा आदर्श घेण्यासारखा आहे. या कार्यक्रमातून नव्या पिढीला निश्चित प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त करून त्यांनी श्रीमती चिंगुबाई माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संगीता माने, वैशाली महाजन, लता जाधव, धोंडूबाई माने, शानाबाई माने, कांचन महाजन, शकुंतला मोरे यांनी मनोगतातून कौटुंबिक आठवणी सांगून मनमोकळे केले. वैभव माने यांनी आभार मानले. वाढदिवसानिमित्त झालेल्या गीतगायन कार्यक्रमात कलाकार राजेंद्र प्रधान, उदय शिरोळकर, उदय ठोमके, दिवान कोळी, शकुंतला मोरे, अशोक मोरे, चंद्रकांत चौगले यांनी कराओके गीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. डॉक्टर दगडू माने यांनी सर्वांच्या आग्रहास्तव 30 वर्षानंतर सिने अभिनेते दादा कोंडके यांच्या गाण्यावर नृत्य सादर करताच उपस्थितांनी दाद दिली.
या कार्यक्रमास अक्काताई जाधव मजले, पार्वती खांडेकर तारदाळ, गंगूबाई महाजन बोरगाव यांच्यासह शिवाजी माने, शंकर माने, नायकू माने, दिनकर माने, विलास माने, शानाबाई माने, भारती शिंदे, इंदुबाई माने, सुनीता माने, रोहन माने, विनायक माने, रोहित कांबळे, संदीप माने painter, Rajendra Dabhade, PY Kumbhar, Suhas Rajmane, Chandrakant Khandekar, Shankar Birajdar sir, Anil Koli, Rajaram Mane, Shreyas Mane, engineer Sumit Shetty, Abhijit Mane, Vitthal Patil, Avinash Tare, doctor Pramod Mane, Anil Patil, Lokesh Pujari, Vinod Mane, Vilas Jadhav, Vijay Pawar, Sunil Inamdar, DR Patil, Firoz Mujawar आदी उपस्थित होते.
की आपण हे करतोय, पण हे स्वप्न जरी असलं, हे सत्यात जरी उतरत असलं, तर हे चिरकाल टिकायचं असेल तर आपले आई वडीलच श्रेष्ठ आहेत. म्हणून मी आणि माझ्या पत्नीने सुद्धा आम्ही सर्वांनी कुटुंबीय निर्णय घेतला की ह्या घराला सुद्धा घरकुलाला फुलाई नाव द्यायचं, फुलाश्री नाव द्यायचं. आणि मग आमची आई फुलाबाई, वडिलांचं नाव श्रीपती, मग फुलाबाईमधला फुला घेतला आणि श्रीपतीमधला श्री घेतला, फुलाश्री. हे स्वप्न माझं साकार झालंय. पण मित्रांनो, हे मी का सांगतोय, हे माझे आई वडील फक्त माझे होते म्हणून मला इथपर्यंत पोचता आलं. दगड्याचा दगडू झालो आणि दगडूचा सुद्धा आज माने साहेब झालो, दगडू साहेब झालो. ही सगळी पुण्याई त्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन आज त्यांच्या अर्पण करतोय. ज्या वडिलांनी ताकदीनं सामाजिक काम केलं, राजकीय काम केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.